पितृपक्षात न चुकता रोज उंबरठ्यावर जाळा ही एक वस्तू. संध्याकाळी फक्त दोन मिनिटं हा उपाय करा. आयुष्यभर सुख समृद्धी, पैशाची कमतरता जाणवणार नाही. गरुड पुराणात सांगितलेलं रहस्य, कापराचा धूर थेट लक्ष्मीला घरात बोलवतो. हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. आज मी तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे जो पितृपक्षात रोज केल्यास तुमच्या घरात सुख समृद्धी, पैसा, माता लक्ष्मी सदैव तुमच्या घरात राहील. ह्या एका छोट्याशा उपायाने. एक छोटासा उपाय पण त्याचा परिणाम इतका प्रचंड असतो की ज्याने ज्याने तो केला त्याचे आयुष्य खरंच बदलेल. फक्त एकच गोष्ट रोज करा, घराच्या उंबरठ्यावर कापूर जाळा. आज आपण या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळवणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर पहा, कारण शेवटी मी तुम्हाला एक गुप्त रहस्य सांगणार आहे जे कधीच कुणाला सांगितले जात नाही. कापुराचे महत्त्व. भारतीय धर्मशास्त्रामध्ये कापुराला अग्नीचा शुद्ध दूत म्हटले गेले आहे. कापूर पेटवल्यानंतर तो धूर किंवा राख न सोडता थेट अग्नीत विलीन होतो. याचा अर्थ असा की कापुराचे स्वरूप म्हणजे अहंकाराचा नाश आणि शुद्ध आत्मा परमेश्वराशी एकरूप होणे. गरुड पुराणात आणि स्कंद पुराणात कापूर प्रज्वलनाचे महत्त्व सांगितले आहे. असे म्हटले जाते की कापूर जाळल्याने वातावरणातील नकारात्मक ऊर्जा संपते आणि दैवी ऊर्जा निर्माण होते. म्हणूनच देवपूजेत, आरतीत तसेच विशेष धार्मिक विधीमध्ये कापूर अनिवार्य मानले जाते. हा उपाय उंबरठ्यावरच का करायचा? umbartha म्हणजे घराचा प्रवेशद्वार. इथे लक्ष्मी येते किंवा जाते. इथेच नकारात्मक शक्ती प्रवेश करते किंवा थांबते. शास्त्रात सांगितले आहे की घराचा umbartha हा लक्ष्मीचे आसन आहे. म्हणूनच जर उंबरठ्यावर रोज संध्याकाळी कापूर प्रज्वलित केला तर घरात येणारी नकारात्मक ऊर्जा बाहेरच नष्ट होते. लक्ष्मीचा प्रवेश सहजता होतो. घरात पैशाचा ओघ थांबत नाही. हाच तो उपाय इतरत्र न करता फक्त उंबरठ्यावर करायचा, कारण हाच तो शक्तिस्थान आहे जिथे ऊर्जेचा आदानप्रदान सर्वाधिक होतो. कसा करायचा उपाय? pitrupakshaच्या काळात रोज संध्याकाळी सूर्यास्तानंतर घर स्वच्छ करून घ्या. एक छोटासा कापराचा तुकडा घ्या आणि त्याला थोडंसं तूप किंवा लोणी लावा. मग तो कापूर घराच्या मुख्य उंबरठ्यावर जाळा. हात जोडून लक्ष्मी मातेचं नाव घ्या. ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः असा मंत्र म्हणा. कापूर पूर्णतः जळून संपेपर्यंत तिथेच राहा आणि सकारात्मकता अनुभवत राहा. कुणी करायचा हा उपाय?
हा उपाय घरातील गृहिणींनी किंवा घरातील प्रमुख व्यक्तींनी करावा. जर घरात वयोवृद्ध असतील तर त्यांनी केल्यास अधिक फलदायी ठरतो. पुरुष किंवा स्त्री कुणीही करू शकता, परंतु मन शुद्ध असावे. कोणत्या वेळेस करायचा? संध्याकाळच्या वेळी सूर्यास्तानंतरच हा उपाय करायचा आहे, कारण याच वेळी नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो आणि दिव्याच्या प्रकाशाने त्याचा नाश होतो. घरात होणारे बदल. कापूर उंबरठ्यावर जाळल्याने घरातील नकारात्मकता नाहीशी होते. अचानक शांती, समाधान आणि आनंद अनुभवायला मिळतो. घरात येणाऱ्या पैशाचा ओघ वाढतो. लक्ष्मी स्थिर राहते आणि पैसा टिकून राहतो. तर हा उपाय तुम्ही सुद्धा पितृपक्षात तुमच्या घरामध्ये करा. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.